नमस्कार, NEWS AAWAJ MAHARASHTRACHA zero नाईनमध्ये आपले मनपूर्वक स्वागत.
अभिनेता गोविंदा यांनी दिनांक सत्तावीस तीन दोन हजार चोवीस रोजी कृष्णा हेगडे यांची भेट घेतली. गोविंदा पुन्हा राजकारणात येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. शिवसेनेकडून एकनाथ शिंदे गटाकडून निवडणूक लढवणार असल्याची जोरदार चर्चा सर्वत्र होत आहे. गोविंदाला राष्ट्रीय स्तरावर काम करायचे आहे, असे कृष्णा हेगडे यांच्याकडून सांगण्यात आले.
दिनांक अठ्ठावीस तीन दोन हजार चोवीस रोजी पेल्हार पोलीस ठाणे हद्दीत डोंगरावर झाडाझुडपात बिलालपाडा संतोष भवन नालासोपारा पूर्व येथे अवैधरित्या गावठी दारू तयार केली जात असल्याबाबत गुप्त बातमी पेल्हार पोलिसांना मिळताच पोलिसांनी छापा घालून गावठी हातभट्टी चालवणारा आरोपित प्रदीप रामा शिंगडे वय तीस वर्षे यास अटक करून गावठी दारूची भट्टी उद्ध्वस्त केली. सदर इसमावर महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम एकोणीसशे एकोणपन्नासचे कलम पासष्ट ग प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला आहे. सदरची कामगिरी श्री जयंत बजबळे, पोलीस उप आयुक्त परिमंडळ तीन विरार, श्री बजरंग देसाई, सहाय्यक पोलीस आयुक्त विरार विभाग यांचे मार्गदर्शनाखाली श्री जितेंद्र वनकोटी, वरिष्ठ पोलीस निरीक्षक पेल्हार पोलीस ठाणे, श्री कुमार गौरव धाडवड, पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा व त्यांचे सहकारी यांनी पार पाडली. NEWS AAWAJ MAHARASHTRACHA zero नाईनच्या बातम्या जाणून घेण्यासाठी चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा. तसेच आपल्या बातम्या आणि जाहिरातीसाठी दिलेल्या नंबरवर संपर्क साधा.